महायुतीमध्ये बऱ्याच जागांवर शिवसेनेनं दावा केलेला आहे. मात्र यातूनही सगळ्यात जास्त लक्ष लागलं आहे ते धाराशिवच्या जागेकडे. धाराशिवबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय घोषणा करतात याकडे सगळेच कान टवकारून आहेत. कारण या जागेवर थेट मंत्री तानाजी सावंतांचं लक्ष आहे. त्यामुळेच खासदारकीवरून सावंत वर्सेस ओमराजे निंबाळकर अशी लढत होण्याची शक्यता आहे. जेव्हा शिवसेनेत फूट पडली तेव्हा तानाजी सावंत शिंदेंसोबत गेले, कॅबिनेटमध्ये आरोग्यमंत्री झाले. या दरम्यानच नेहमीच ते ठाकरे यांच्यावर निशाणा साधत राहिले. आताही खासदारकी लढवण्यासाठी ते पुढे आले आहेत ते ठाकरेंनाच शह देण्यासाठी. बंडखोरी झाल्यानंतर धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत न जाता उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहणं पसंत केलं होतं. त्यानंतर आता धाराशिवमधून ओमराजे निंबाळकरांना ठाकरेंनी संधी दिली आहे. अशात त्यांना या निवडणुकीत पराभूत करण्याचा आरोग्यमंत्र्यांचा मानस आहे. पण तानाजी सावंत स्वतः नाही तर त्यांच्या पुतण्याला निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार आहेत. डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांनी जाहीरपणे लोकसभेवरचा दावा सांगत पक्षाकडे उमेदवारीची मागणी सुद्धा केली आहे. धनंजय सावंत हे धाराशिव जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिलेत. मितभाषी लोकांशी संपर्क असणं हे त्यांचे प्लस पॉइंट्स आहेत. तसंच ते 3 साखर कारखाने चालवतात, त्यामुळे मतदारसंघातील शेतकऱ्यांशी सुद्धा त्यांचा चांगला संपर्क आहे. तानाजी सावंत यांच्यानंतर जिल्ह्यामध्ये तेच शिंदे शिवसेनेचं सगळं काम पाहतात. याच जोरावर ते ओमराजे निंबाळकर यांना मराठा उमेदवार म्हणून तुल्यबळ लढत सुद्धा देऊ शकतात आणि म्हणूनच तानाजी सावंत यांनी त्यांना उमेदवारी मिळवून देण्यासाठी जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. नुकतंच तानाजी सावंतांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. तसंच घटक पक्षातील इतर नेत्यांच्या भेटी घेऊन त्यांचाही कौल आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न तानाजी सावंत करतायत. पण हे इतकं सोपं नक्कीच नाहीये, कारण एकीकडे तानाजी सावंत हे धाराशिवच्या जागेसाठी अस्तित्व पणाला लावत असले तरी दुसरीकडे शिवसेनेच्याच एका नेत्याने खासदारकीसाठी दावा केला आहे. ते म्हणजेच माजी खासदार ravindra Gaikwad. प्राध्यापक गायकवाड यांचं राजकारण शिवसेनेतूनच सुरू झालं. ते बाळासाहेब ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्तीय होते. उमरगा मतदारसंघातून ते 2 वेळा आमदार झाले. 2014च्या निवडणुकीत विजयी होत Dharashiv Loksabha मतदारसंघातून एकदा खासदार सुद्धा झाले. प्राध्यापक गायकवाड हे त्यांच्या अमोघ वक्तृत्व शैलीसाठी ओळखले जातात. जनमानसांत ते सहजपणे मिसळतात. वेगवेगळ्या कारणांवरून त्यांना शिवसेनेतून 2 वेळा काढून टाकण्यात आलं होतं, तरी सुद्धा त्यांनी पक्ष बदलला नाही. शिवसेनेनं त्यांना पुन्हा प्रवेश दिला. शिवसेनेत फूट पडली त्यावेळी आधी ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले, मात्र नंतर शिंदे गटात त्यांनी प्रवेश केला. काही महिन्यांपूर्वीच त्यांनी पत्रकार परिषद घेऊन Dharashiv Loksabha मतदारसंघातून आपण इच्छुक असल्याचं जाहीर केलं होतं.
tanaji sawant आणि ravindra Gaikwad या दोघांमधील संबंधांबद्दल सांगायचं तर एकाच पक्षात असले तरी ravindra Gaikwad यांच्याशी सावंतांचं फारसं असं काही सख्य नाहीये. काही ना काही कारणाने या दोघांमध्ये खटके उडत असतात. याचं ताजं उदाहरण जानेवारी दरम्यान महायुतीचा समन्वय समिती मेळावा झाला होता, त्यावेळी पाहायला मिळालं. महायुतीच्या समन्वय समिती मेळाव्याच्या पूर्वसंध्येला सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांचे भावी खासदार असा उल्लेख असलेले पोस्टर समाज माध्यमांमध्ये झळकले होते. त्या पाठोपाठ मेळाव्यामध्ये ravindra Gaikwad यांना बोलण्याची संधी सुद्धा देण्यात आली नाही. शिवाय तानाजी सावंतांनी एक मोठा खुलासा या मेळाव्यात केला होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी तत्कालीन खासदार ravindra Gaikwad यांना उमेदवारी दिली नव्हती. त्यावेळी गायकवाड यांची उमेदवारी डावलण्यात आपलाच हात होता अशी अप्रत्यक्ष कबुली पालकमंत्री डॉक्टर tanaji sawant यांनी या मेळाव्यामध्ये दिली होती. आता मात्र गायकवाडांनी पूर्ण तयारी केली आहे. धाराशिवची लोकसभेची जागा मिळावी यासाठी eknath shinde यांच्याकडे त्यांनी मागणी केली आहे. तसंच मुख्यमंत्र्यांनी तसा शब्द सुद्धा आपल्याला दिल्याचं गायकवाड यांनी सांगितलं आहे. म्हणजेच एकीकडे ओमराजेंना हरवत ठाकरेंना शह देण्याची इच्छा जरी तानाजी सावंतांना असली, त्यासाठी त्यांनी आपल्या पुतण्याला तयार केलं असलं तरी त्यांच्यासमोर त्यांच्याच पक्षातील व्यक्ती उभी आहे जिच्याशी सावंतांचं सख्य नाहीये. म्हणजेच माघार घेण्याची शक्यता धूसरच आहे. अशात हे सगळं प्रकरण आता मुख्यमंत्र्यांना सांभाळावं लागणार आहे. सावंत की गायकवाड हा पेच प्रसंग शिंदेंसमोर आहे आणि तो सुटला तरच सावंत वर्सेस ओमराजे निंबाळकर किंवा गायकवाड वर्सेस ओमराजे निंबाळकर म्हणजेच शिंदे वर्सेस ठाकरे असा सामना आपल्याला धाराशिवच्या लोकसभा मैदानामध्ये पाहायला मिळू शकतो. आणि त्यामुळेच धाराशिवबाबत eknath shinde काय घोषणा करतात याकडे सगळ्यांच्याच नजरा लागल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, कुणाला कौल मिळेल? म्हणजे सावंतांना मिळेल, गायकवाडांना मिळेल आणि या दोघांमधून कोण ओमराजे निंबाळकरांच्या विरुद्ध उभं राहील? कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीसाठी न्यूज 18 लोकमतला फॉलो करायला विसरू नका.